Good morning, good afternoon, good evening, good night, good midnight, good हिवाळा, गुड उन्हाळा, गुड पावसाळा, 12 महिने गुड, कारण आपण हा एपिसोड कधीही पाहू शकतो. सह्याद्री फर्म आणि IPH यांच्या संयुक्त विद्यमाने करताला इंग्रजीतून माहीत नाही काय म्हणतात म्हणून, पण कर्ता शेतकरीच्या आपल्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर गुरुजी जे काही शिकवतात त्याचा स्वाध्याय आपण घरी जाऊन करतो, नियमित करतो. तसं ते गुरुजीने सांगितलं होतं की ते टेन्सामीटरचं जरा बघ, आणि मग आपल्याला तर तसे मीटरची सवयच नाही. आपण लाईटचे मीटरसुद्धा काड्या करून बंद पाडतो, तर बाकीच्या मीटरचं काय? आणि हे मीटर घेऊन गेलो मी, टेन्सामीटर वापरण्याचा प्रयत्न पण केला, पण ते काय व्हायचं, एकदम नील टेन्शन नाही तर फुल टेन्शन असंच चालायचं. ते मधलं जे होतं ना कुल टेन्शन, कुल टेन्शनवर काही स्थिर राहताच येईना. त्यातली त्यात आता हे उन्हाळा आहे, तुम्हाला माहिती आहे गरमी कशी आहे. गरमीनं तर कायम फुल टेन्शनमध्ये, कारण आता लेकराचे ॲडमिशन हे ते पुढं कसे करायचे, काय करायचं आहे, पुढं पाऊसमान कसं राहील, हे सगळ्याच गोष्टी आपल्या डोक्यात राहतात ना, त्याच्यामुळं टेन्शन फुल होतं. आता गुरुजीलाच विचारायचं आहे की आहे अशा परिस्थितीतच आम्हाला कुल टेन्शनमध्ये राहण्यासाठी काही मीटरमध्ये काडी करून ठेवता येते का जरा, ते आपण विचारू. गुरुजी नमस्कार.
<chuckles> नमस्कार. उन्हाळा असेल तरच फुल टेन्शन येतं असं नाही.
हो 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 हो.
हिवाळ्यातही येतं, पावसाळ्यातही येतं.
मग त्याच्यामुळे मी 12 महिने गुड म्हणलो ना, की जे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
हां, म्हणजे म्हणजे आपल्याला टेन्सोमीटर कधीही वापरायला लागेल.
हो हो
हां, आपण जी ही संकल्पना म्हण, कॉन्सेप्ट म्हण, काही शिकलो ना टेन्सोमीटरची, ती कशासाठी शिकलो? तर आपल्याला आपल्या विचारांचा आणि भावनांचा अंदाज यावा, याच्यासाठी आपण तो टेन्सोमीटर नावाची ती गोष्ट डेव्हलप करतोय आता.
हो
तू म्हणतोयस ते खरं आहे, की माणसाला फुल टेन्शन आणि नील टेन्शन ह्याच्या दोन म्हणजे 0 आणि 10 हे जे दोन टप्पे आहेत ना, ते आपोआप येणारे आहेत.
हो हो
आपल्याला सराव जो करायचा आहे ना, तो त्या मध्यभागी राहण्याचा करायचा आहे.
हो हो
पण हे जे मध्यभागी राहणं आहे, म्हणजे असं धरून चाल की समजा हे जे आहे हे फुल टेन्शन आहे, हे जे आहे हे हवं तसं कूल आहे आणि हे नील टेन्शन आहे.
हो कुल.
तर हे टोक नील टेन्शनचं आणि हे टोक फुल टेन्शनचं हे आपोआप ओढलं जाणार आहे.
हो हो
आता आपल्याला जे मध्य भागामध्ये राहायचंय ना, ते अगदी स्थिर नसेल.
हं. हो.
बघा, म्हणजे ते थोडं-थोडं हलणार. विचार हा कधी स्थिर नसणार, विचार हा बदलणार.
हो.
पण आपल्याला या रेंजमध्ये राहायचंय आणि मध्ये-मध्ये आपण इथं जाणार, मध्ये-मध्ये आपण इथे जाणार, हे आपल्याला मान्य करायचंय.
हं. हो.
म्हणजे तुझ्या असं लक्षात येईल की आदर्श टेन्सोमीटर असा अस्तित्वात नाही.
अच्छा, म्हणजे कायम एकच स्थिती राहू शकत नाही.
हां, आणि फक्त इथंही राहील असंही नाही. मध्ये इकडे जाईल, मध्ये इकडे जाईल, कारण आपण माणूस आहोत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो. पण ते किती वेळ इकडं राहील याची काळजी घेणं का? म्हणजे कुठल्याही एका ह्याच्यामध्ये. हं.
आता बघा किती वेळ तू म्हणालास खूप महत्वाचं आहे, की ड्युरेशन म्हणजे मी फुल टेन्शनला गेलो, पण तिथे मी किती वेळ राहिलो ते महत्वाचं.
हं. हं. हो. हो, हो.
मी फुल टेन्शनला गेलो, पण त्यावेळेला त्याची तीव्रता किती होती त्या टेन्शनची, ही गोष्ट महत्वाची.
हं, हं. हो. हो.
आणि किती वेळा मी जात असतो, म्हणजे सारखा फुल टेन्शनला जात असतो का?
हो, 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 हो.
<chuckles> म्हणजे आपण काय म्हणालो, इंटेन्सिटी तीव्रता, फ्रिक्वेन्सी म्हणजे पुनरावृत्ती, आणि ड्युरेशन म्हणजे कालावधी.
हं. हो. हं, हं. हं.
हे तीन शब्द आपण वापरले.
हं.
आता इंग्रजीत म्हण, मराठीत म्हण, कठीण आहेत ते वापरायला.
हं. हो, हो.
म्हणून आपण डोक्यात ठेवण्यासाठी काय करूया बघा, की इंटेन्सिटी तीव्रता, त्याला आपण म्हणूया जोर जोर कितना जोर.
हं. हो, हो.
मग त्याच्यानंतर आहे फ्रिक्वेन्सी, त्याला म्हणूया आपण बार बार कितने बार,
हं. अच्छा, जोर जोर कितना जोर, बार बार कितनी बार.
कितना जोर, कितने बार, आणि पल पल कितने पल,
हं, हं. म्हणजे वेळ अशा अर्थाने.
वेळ, ड्युरेशन.
हं.
हां, म्हणजे लक्षात काय ठेवायचं की टेन्शन याचा अर्थ कधी भीती असेल, कधी संताप असेल, कधी नैराश्य असेल किंवा कधी आनंद असेल, समाधान असेल.
मस्त सूत्र आहे. हो, हो, हो. हं, हं. हो. हो, हो. हो, हो. हो. हो, हो.
पण हे आपल्याला डोक्यात ठेवायचं आणि त्याला मोजायचं.
हं.
म्हणजे मोजायचं म्हणजे तो आपण एक अवेअरनेस आणायचा स्वतःमध्ये.
हं, हं. हो, हो.
तर त्यासाठी विचारायचं की जोर जोर कितना जोर, म्हणजे मी रागावतो आणि एवढा रागावतो का काही विचारू नका.
हं, हं, हं. हं. हो. हो, हो, हो.
हां, किंवा मग लक्षात ठेवायचं की बार बार कितने बार, म्हणजे मधून मधूनच ना मला दिवसातून 3-4 वेळा तरी ना खूप चिंता वाटते.
हं, हं. हो, हो, हो.
आणि पल पल कितने पल, कारण एकदा मला चिंता वाटायला लागली ना सकाळची की संध्याकाळपर्यंत जातच नाही.
हो. हो, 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 हो.
किंवा असं असेल की सकाळी चिंता वाटते पण 5-10 मिनिटात रोजच्या कामाला लागून गेलो ना की चिंता माझी निघून जाते.
हो. हो. सर, आपल्याकडे ना काही पालक असे असतात की मुलावर नेहमी खूपच चिडतात.
हं, हं.
म्हणजे जोर म्हणजे काय म्हणायचे की जोर जोर कितना जोर, तो म्हणजे हात सोड, हा बहुत जोर, बार बार कितनी बार, तर सकाळ संध्याकाळ उठता बसता, झोपीतून उठताना बी 2 शिव्या देऊन उठवायचं, झोपी घालताना 2 शिव्या द्यायच्या.
बहुत जोर. बहुत जोर. हं.
आणि पल पल म्हणजे कितनी पल तर आयुष्यभर, म्हणजे त्या दोघांचंही आयुष्य जोपर्यंत सोबत असेल तोपर्यंत.
आयुष्यभर. हां, पण आता ना हे जेव्हा करत असतात की नाही, तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये आपण जे करतो आहोत, त्याच्या मागच्या विचार भावनांची जाण नसते.
हां, हां. हो. हं, हं. हो, हो.
जर त्यांनी आता आपण म्हणतोय ते शब्द डोक्यात ठेवले, हां, तर जोर जोर कितना जोर असं केल्यावरती जो टिपेला जोर पोहोचायचा, तो जाणीव झाली तरी थोडा कमी येईल रे.
हो, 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 हो. हां, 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 हां. हो, हो. हो. किमान आता त्याची चप्पल आपल्या पायाला यायला लागली, एवढी जाणीव झाली.
याची काहीतरी जाणीव होईल.
हो, हो.
हां, बार बार कितनी बारमध्ये त्या माणसाला कळेल, की आजच्या दिवसामध्ये मी 6-7 वेळा तरी माझ्या भावनांची गडबड केली आहे बरं का.
हं. गडबड केली. हो, हो.
हां, आणि पल पल कितने पलमध्ये त्याला कळेल हळू-हळू, की जितका तो राग असेल किंवा चिंता असेल किंवा दुःख असेल, जितकं रेंगाळत राहतंय तितका माझ्या कामावरती परिणाम होतोय.
हो. हं. हो.
हे कळणं हीच फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे कळत नाही आपल्याला, ती जाण नसते ना, म्हणून त्या भावना आपल्यावरती राज्य करतात.
हं.
म्हणून त्या तऱ्हेचा सेल्फ टॉक जो असतो ना, तो सतत आपल्या मनामध्ये गरगरत राहतो. आणि त्यासाठी टेन्सोमीटर सदैव जागा ठेवणं.
हो, हो.
पण मी तुला अजून एक ट्रिक शिकवतो.
हं.
या टेन्सोमीटरमध्ये बघ आपण काय केलं, आकडे होते.
हो.
म्हणजे फुल टेन्शनला आपण 10 म्हणालो, नील टेन्शनला आपण 0 म्हणालो, 0 म्हणालो.
10. 0. हो.
आणि मग आपण इथून ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं आपण केलं.
हं, हं. हं.
आता हे आकड्यांमध्ये दाखवली आपण, ही इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन आकड्यांमध्ये दाखवली.
हो, हो. हो, हो. हो.
आपण आता शब्दांमध्ये दाखवू ती.
हं.
आणि शब्दांमध्ये दाखवताना आपण असं करू की या आकड्यांची जी रेंज आहे तीच शब्दामध्ये दाखवू.
हो. हो.
आणि शब्द वापरताना आपण आत्ता जसे वापरणार आहोत ते तो शब्द त्या त्या अर्थाने वापरणार आहोत.
हं.
नेहमीच्या वापरामध्ये आपण बऱ्याच वेळेला यातले शब्द एकाला दुसरा म्हणूनही वापरतो, गडबड करतो.
हां, गडबड करतो समजा. हं, हं.
पण आत्ता आपण त्यांना एक विशिष्ट अर्थ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, आपण टेन्शन हीच पहिली भावना घेऊया.
हो.
तर आता इथं 0 म्हणजे काय? बिनधास्त, आराम
हां. हां, जिम्मेदारी आहे पण त्याची काही म्हणजे ख्यास नाही आपले.
आणि काही पडलेलं नाही आपल्याला.
काही पडलेलं नाही.
हां, आपण आरामात बसलेलो आहोत.
हां, हो, हो.
हां, त्याला म्हणू आपण बिनधास्त.
हो, हो.
म्हणजे ते झालं नील टेन्शन.
हं,
मग पहिल्यांदा आपल्याला काय वाटायला लागतं माहिती आहे?
हं.
त्याला म्हणतात हुरहुर.
हो, हो.
आपण शब्द काय वापरतोय?
हो, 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 हो.
हुरहुर. जमणार आहे ना सगळं नीट?
काय होणार माहीत नाही, यायला हवं, यावर्षी पीक तर चांगलं यायला हवं, केलंय आपण सगळं, पण हुरहुर वाटते, केलंय सगळं पण बिनधास्त नाहीये.
हं, हं, हं. हं. हुरहुर वाटते. हो. हो, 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 हो.
म्हणजे हुरहुर इथं थोडंसं वरती हुरहुर झाली.
तर बिनधास्तपेक्षा थोडंसं वरचं. हं, हं.
मग आता ही हुरहुर पुढे गेल्यावरती त्याची झाली शंका. तर शंका यायला लागल्या, इतकं सगळं केलं यार, पण होईल ना पुढं.
हां, हां. हो. हं.
म्हणजे मुलीचं अगदी जोरात लग्न लावून दिलंय, चांगलं घरंदाज बघितलंय कूळ, हां, आणि एकदम जोरात बार हे केलेला आहे, आणि आता शंका येते, राहील ना ती तिकडे नीट,
हं, हं. हो. हो, हो. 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 हो, हो, हो. तिला काही सासूरवास तर नसेल ना?
सासूरवास तर नसेल ना, हां, तो जावई दिसतो तर बरा, पण आता अगदी आईबापांच्या तंत्रानं चालणारा असेल का कसा काय झालं, शंका चालू झाल्या.
काही हां, त्यांचं दोघांचं चालणार शंका. हो, हो.
आणि त्या शंका जास्ती यायला लागल्या तर मग ते वडील किंवा ती आई ती मुलगी माहेरपणाला येण्याची वाटच बघत असतात की तिला विचारू बरं का सगळ्या शंका.
हो, हो. हो, कसं हो.
म्हणजे शंकेखोरपणा वाढणं म्हणजे तुम्ही अजून थोडे पुढे गेलात.
हो. हो.
मग आता कूल टेन्शनच्या तुम्ही जवळ आलात.
हं.
आता तुम्ही काय करता बघा, याला आपण म्हणूया काळजी घेणे.
हं.
म्हणून आपण या टप्प्याला म्हणूया काळजी.
काळजी घेणे. हो.
म्हणजे पहिल्यांदा बिनधास्त, मग हुरहुर, मग शंका, आता काळजी.
हो. हो. हो.
काळजी म्हणजे काय? काळजी घेणे म्हणजे काय?
हं, हं.
तर ज्या सगळ्या शंका मनामध्ये आल्या होत्या की नाही,
हं, हं.
त्यातल्या शंकांना आपण जे विवेकाचे प्रश्न तयार केले होते बघ, की माझ्या मनात येणारी शंका ही वास्तवाला धरून आहे का?
हो. बरोबर. हो.
माझ्या मनातली शंका ही मला माझ्या उद्दिष्टाकडे घेऊन जाते का? म्हणजे इथे मी काय केलं माहितीये, स्वतःच निर्माण केलेल्या शंकेचं स्वतःच निरसन करायचा प्रयत्न केला.
हं. हं, हं. हो, हो, हो.
बरोबर.
म्हणजे मी इथं अलर्ट आहे पूर्णपणे.
म्हणून आपण अलर्ट आहे पूर्णपणे.
हं, हं.
हां, आणि त्याचबरोबर ही शंका कमी करण्यासाठी मी काय करू शकतो याचाही मी विचार पर्यायांचा करायला लागलो इकडे.
हं. हो, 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 हो.
म्हणजे ना WhatsAppवरती मेसेज पाठवतो माझ्या मुलीला, कशी आहे ते बघतो, किंवा ना तिला सांगतो की फोटो पाठव, कारण फोटोमधून तिचा चेहरा कसा दिसतोय ते तर मला कळेल.
मुलीला. हो. हं. हो, हो. हो. कसा दिसतो. हो. हो, हो.
हे माझं काळजी घेणं आहे.
हो का? हं.
म्हणजे इथे मी माझ्या टेन्सोमीटरला बरोबर आहे.
काळजी करणं आणि काळजी घेणं याच्यामध्ये पण हां, हां, हां.
शाबास. इकडं सरकायला लागलो 5कडून 6 7 की काळजी घेण्याचं रूपांतर कशात होतं?
बरोबर. हां, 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 हां. हां, हां. काळजी करण्यात होतं.
काळजी करण्यात होतं.
म्हणजे काळजी घेणं हे चांगलं.
हे चांगलं.
ते याच्यावर राहणार आपल्या मधल्या याच्यावर.
ते आपल्या मधल्या कूल टेन्शनवर राहणार.
हं. कूल टेन्शनवर राहणार.
मग आता समजायचं कसं की आता आपण काळजी घेण्याकडून काळजी करण्याकडे जातोय.
हां. हं. निघालो. हो.
तर शंकांचं प्रमाण वाढलं
हं, हं, हं.
आणि उपायांचं प्रमाण कमी झालं, पर्यायांचं प्रमाण कमी झालं, की आपण समजायचं की आपण इथे चाललोय.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणून शोधायचे.
मग आता आपण काय अस्वस्थतेकडे जाणार का?
हां. बरोबर. आता बघा, की जेव्हा आपण काळजी घेणे मधून काळजी करणेला जायला लागतो, या टप्प्यावरती आपल्या शरीरावरती होणारे परिणाम सुद्धा दिसायला लागतात.
हं. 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 हं, बरोबर.
अस्वस्थपणा येतो.
म्हणजे हुरहुर वेगळी आहे आणि अस्वस्थपणा वेगळा आहे.
हां.
म्हणजे इकडचे.
करेक्ट. हुरहुर असते ना, तेव्हा शरीरावर परिणाम नसतो.
हं.
पण आता काळजी घेणेवरनं आपण काळजी करणेकडे जायला लागलो, की आपली वाटचाल चिंतेकडे सुरू होते.
हो, हो. काळजी करणे. हो. चिंते. हो, हो, हो.
आणि चिंता लागायला लागली, की हातपाय कापायला लागतात.
हो. हो,
छातीमध्ये धडधड व्हायला लागते.
हो, हो.
मग आपण बघायचं, अरे आपण ना काळजीकडून चिंतेकडे चाललोय बरं का.
हं. चिंतेकडे. हो, हो. पण हे त्याला कळत नाही ना.
हां, पण जर बरोबर बसवलं ना टेन्सोमीटर, तर कळायला लागतं, की अरे आता मी चिंतेकडे चाललोय.
हो, हो, हो. हो. बरोबर. हो.
आता मी काळजी करण्याकडे चाललोय.
बरोबर.
मग आता काय होतं, की जी नकारात्मक शक्यता असते त्या शंकेमध्ये, म्हणजे माझ्या मुलीला सासूरवास होईल का?
हं, हं. हं. हो, हो.
इथं ती हळूहळू खात्री व्हायला लागते. माझ्या मुलीला ना हे लोक नीट वागवणारच नाहीत.
सासरवासच असणार. नाही.
बापरे! असं झालं तर काय होईल?
हो, हो, हो.
की त्या चिंतेचं रूपांतर भीतीमध्ये होतं.
हो.
आणि भीतीमध्ये रूपांतर झालं, अस्वस्थपणा.
हो, आता माझ्या मुलीचं काही होतं का? बरं वाईट करून घेऊ नये तिनं.
आणि मग हे फक्त विचार त्यांची झुंड तयार होते.
हो.
हां, आणि मग ती जी झुंड असते,
पण हे सगळं डोक्यातली डोक्यातच चाललेलं आहे ना? म्हणजे याचं वास्तवाशी काही संबंध नाही.
बरोबर, याचा वास्तवाशी काही संबंध नाही.
बरोबर. हो.
तुझ्या लक्षात आलं का, की काळजी घेणेकडून काळजी करण्याकडे आपण जसे जायला लागतो, तसा वास्तवाशी असलेला संबंध हळूहळू हळूहळू तुटायला लागतो, निघून जातो.
हो. करून काळजी करण्याकडे. हो. तशी चिंता तू हो, निघून जातो. म्हणजे त्याचा संबंध.
आणि इथे मी निगेटिव्ह शक्यता जी आहे तिला खात्रीच म्हणून पाहायला लागल्यावरती माझ्या छातीत दुखायला लागेल, माझे हातपाय कापायला लागतील, हां, मला ॲसिडिटी होईल.
हं. हो, हो. हं. मग हे व्याधीत रूपांतर.
करेक्ट. म्हणजे मनाच्या चिंतेचं रूपांतर शरीराच्या व्याधीमध्ये होतं.
व्याधी. बरोबर.
म्हणजे आता बघा आपण कसं केलं, शब्द आपण पुन्हा एकदा घेऊ. बिनधास्त शून्य, मग हुरहुर, मग शंका, मग काळजी, मग चिंता, मग भीती.
हो, हो. हं.
आणि आपण आता नीटपणे प्रत्येक शब्दाला अर्थ दिलाय.
हो, बरोबर आहे. हो. ते म्हणूनच ते क्लिअर झालं.
काळजी घेणं,
काळजी घेणं आणि काळजी करणं, हुरहुर आणि चिंता.
काळजी करणं. हां, बघा, हां, म्हणजे हुरहुर आहे तिची तीव्रता कमी, चिंता आहे तिची तीव्रता जास्त, बरोबर.
बरोबर. हो. कमी. हो. तिची तीव्रता हो, एकदम वाढते.
हुरहुर वाटत राहिली समजा ड्युरेशनमध्ये वाटत राहील दिवसभर, पण कधी कधी तिचं रूपांतर चिंतेमध्ये होऊन तिची तीव्रता वाढेल.
हो. हो, हो. हो, हो. बरोबर. हो, हो.
हे सगळं समजून घेणं का महत्वाचं आहे? कारण हे समजणं इथेच आपण अर्धी लढाई जिंकतो म्हणून.
हो, बरोबर.
माणसाला जेव्हा कळतं की अरे माझी ही आत्ताची अवस्था आहे, तेव्हा माणसाला कळतं की अरे मी आता चिंतेमध्ये आहे, मला भीतीकडे जायचं नाही आणि मला काळजी घेण्याकडे यायचं आहे.
बरोबर. हो, हो. हो, हो. हो, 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 हो. बरोबर.
म्हणून हे आत्ता आपण जे बोलतोय ते समजून घेणं आणि त्याच्या मागचे अर्थ म्हणजे काय माहिती आहे का? त्या त्या वेळेला मनात येणारे विचार, आपला सेल्फ टॉक, तो आपण डोक्यात ठेवला.
हो, हो, हो.
बघ आपण काय म्हणालो की मधल्या या कूल टेन्शनमध्ये शंका आल्या तरी आपण उपाय शोधतो आणि शंका म्हणजे शक्यता हे डोक्यात ठेवतो.
हो. शंका आहे. उपाय शोध. हो. हो, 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 हो.
शंका म्हणजे खात्री असं व्हायला लागलं की आपण कुठे जातो?
हां, असं व्हायला लागलं की हां, हां. म्हणजे आपण ग्रह करून घेणं की नाही हे हे शंकेला आपण नाही हे असंच असेल. तिला सासरवास असेलच.
बरोबर असेलच. हा, तू शब्द वापरलास ग्रह, अगदी योग्य आहे तो.
हं, हो. हं, हो. हं.
त्याला आपण म्हणतो पूर्वग्रह.
हं, हं, हं.
आणि आपण पूर्वग्रह का म्हणतो?
हं.
कारण आपण तो ग्रह ती घटना घडण्याच्या आधी म्हणजे पूर्व तो करून घेतलेला असतो म्हणून.
घडण्याच्या अगोदर पूर्व करून घेतलेलं आहे. बरोबर. हो, हो.
हां, घटना घडल्यानंतर जर ग्रह झाला हां, तर त्याला मग पश्चिम ग्रह म्हटलं पाहिजे.
ग्रह झाला. हां, हां. त्याला <laughs> नवग्रहाच्या बाहेरचा.
<laughs> हो की नाही? नवग्रहाच्या बाहेरचा.
<laughs>
तेव्हा हे आपण शिकलो आता.
हं.
आता हे आपण फक्त भीतीबद्दल शिकलो.
हो, हो.
आपण आता हेच दुसरी एक भावना घेऊ, जी तुझ्या आणि माझ्या अत्यंत आवडीची भावना आहे. आणि तिचं नाव आहे संताप.
हो.
हां, येतो की नाही?
ते जराशाला येतो. <laughs>
आणि मग आपण इथे उलटे जाऊ. उलटे जाऊ म्हणजे कसे? आपण संतापाच्या ना फुल टेन्शननं सुरुवात करू.
हो, भरात. संतापाच्या भरात म्हणतो त्याला.
भरात काय होतं रे? संतापाच्या भरात काय होतं?
आपल्याला काय आपल्याला काही कळत नाही. म्हणजे खूप हे असतं आणि क्विक रिएक्शन.
Quick reaction.
Quick.
हां, हा
हां, एखाद्याचा संताप आला, की आपण म्हणजे काहीही विचार न करा, म्हणजे अर्थात त्यावेळेस विचार करायला म्हणजे हेच नसते. म्हणजे विचाराला तिथं संधी नसते, जागा नसते, काहीच नसते. म्हणजे असंच असेल का ते?
अगदी बरोबर.
हां.
म्हणून आपण काय म्हणतो, संतापाने बेभान होणं.
बेभान. हो.
आता बेभान.
एक तर प्रेमानं पण होते बेभान.
हो ना, हो ना, हो ना.
पण आज
पण आता म्हणूनच प्रेमामध्ये अपयश आलं की मग संतापाने बेभान होतात.
<chuckles>
म्हणजे बेभान होणं हे चांगलं नाही कुठल्याही भावनेमध्ये, हो की नाही?
हो, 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 हो.
तर रागाने माणूस जेव्हा बेभान होतो म्हणजे 10 फुल टेंशन म्हणू आपण त्याला, तेव्हा त्याचा स्वतःच्या वर्तनावरती असलेला कंट्रोल पण जातो.
हो.
शरीरावरचंही त्याचं नियंत्रण जातं.
जातं. हो.
हां, आणि मग ते आपल्याला दिसतं, अशा मुठी वळलेल्या आहे, दात खातो आहे, चेहरा लाले लाल झालेला आहे, हे सगळं दिसायला लागलं बघ इकडे.
मुठी आवळलेल्या दात हो.
कारण 10 वरती म्हणजे 10 वरती हा जो आहे हा संतापानं बेभान झालाय आणि त्याला परिणाम काय होणार आहेत माझ्या वागण्याचे, ह्या परिणामांचं भान राहिलेलं नाही.
भान. बरं. हो.
परिणामांचं भान राहिलं नाहीये आणि मी जे करत आहे आत्ता, जे मी वागत आहे, त्या वागण्यातले सुद्धा माझ्याकडे पर्याय इतर आहेत, या पर्यायांचं सुद्धा भान राहिलं नाही.
हो. हो. म्हणजे त्याचा विवेक हरवलेला आहे समजा.
करेक्ट.
हं.
आता बेभान म्हणजे परिणाम आणि पर्याय
हं, हं.
या दोघांचं भान जाणं.
हो.
दोन म्हणजे बे. हां, मग बेभान म्हणजे <chuckles> या दोघांचं भान जाणं, परिणामांचं भान जाणं, पर्यायांचं भान जाणं.
हो, हो. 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 पर्यायाचं पण.
आणि हे डोक्यात ठेवलं पाहिजे.
हो, हो.
ज्या क्षणी परिणाम आणि पर्यायाचं,
पर्याय नसला की म्हणजे परिणामाची पण मग ते ते काही हे करण्याची शक्यता
त्यावेळेला पर्याय असला तरी दिसत नाही.
हां, हां. हो, हो.
त्यावेळेला पर्याय असला तरी दिसत नाही, तो नंतर दिसतो.
ते झाल्यावर पण ते त्यावेळेस सगळं होऊन गेलेलं असतं.
आणि मग माणसं खंत करतात.
खंत करतात. हो.
पण लक्षात काय घेऊया, पश्चाताप करतात, खंत करतात, हे सगळं करतात.
पश्चाताप ना? हां.
म्हणून ज्या वेळेला परिणाम आणि पर्यायांचं भान येईल, म्हणजे अरे मी जे वागत आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत, आणि मी जे वागत आहे त्याच्यावरती दुसरे पर्याय आहेत का, असं म्हणायला लागलो की माझी गाडी या 10 संख्येवरनं म्हणजे बेभानकडून संतापाकडे आली, पाहायला लागलो मी.
हं. हं. हं, बरोबर. हं, हं. हो, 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 हो.
अजूनही हा संताप तीव्र आहे बरं का, अजूनही मुठी पूर्ण सैल झालेल्या नाहीत बरं का.
हो, आहे. हो, हो, हो.
मग आता मी जसे परिणाम आणि पर्याय
संतापातून भान हरवलं की आपण बेभानकडे जाणार, खाली जाणार.
करेक्ट,
आणि तिथून जर समजा काही आलं, तर आपण इकडं वर येऊ शकतो.
इकडे वर आलो म्हणजे आता तीव्र संतापाला आलो.
आता हां, हां, हां.
तिथून मग आपल्याला ना, मला त्याच्या वागण्याचा राग आलाय.
हं, हो.
आता आपण म्हणूया राग.
राग. हो, हो.
पण आपण काय शिफ्ट केली बघ, की मला त्या माणसाचा राग आलाय पासून आपण कुठे आलो?
हो. हो.
मला त्याच्या वागण्याचा राग आलाय.
वागण्याचा.
आलो आपण कूल टेन्शनच्या जवळ.
हां, हां, हां. म्हणजे त्याचा व्यक्ती म्हणून नाही, आता त्याच्या कृतीचा राग आलेला आहे त्याच्या. हां, हां.
करेक्ट. त्याच्या कृतीचा राग आलाय, त्याच्या वर्तनाचा राग आलाय, की आपण आलो टेन्सोमीटरच्या कूल टेन्शनकडे.
वर्तनाचा राग आलाय. हां.
मग आता आपण या कूल टेन्शनमध्ये विचार असा करायला लागलो, की यार का बरं हा माणूस माझ्याशी असं वागला?
हां, हां, हां.
एवढा जवळचा माणूस आहे, वागायला नको होतं यार त्याने असं. पण ना आता तो वागलाय तर खरा, पण ना तो विचार ना डोक्यातून जातच नाहीये. आता वागण्याबद्दल ह्याला म्हणायचं त्रागा.
राग. हो, हो.
की तो माझ्याशी वाईट वागलाय आणि त्या वागण्याचे विचार मात्र जात नाहीयेत.
हां, हां, हां. हां, हो, हो. मला त्याचा त्रास होतोय.
मग आता त्रास होतोय, अजूनही त्रास होतोच आहे, फक्त तो बेभानपेक्षा कमी आहे.
हां. हां, हो, हो. कमी. हो.
मग आता मी असा विचार करतो, माणसा माणसांचे ना स्वभाव असतात आणि माणसं ना तशी वागतात.
हं. हो, हो.
एक वेळ असा ताडून पाहील.
यापूर्वीचे अनुभवही ताडून पाहिल माणूस म्हणतो. हां.
म्हणजे आता मी काय म्हणतोय की त्याच्या वागण्याचं सुद्धा मी थोडं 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 विश्लेषण करायला लागलो.
विश्लेषण बरोबर. हो. म्हणजे मी पूर्ण भानावर आहे. आता हो, हो.
आता माझं भान परत येतंय बघ, इकडून इकडून इकडून, हा असं मला येतंय, पण तरी थोडीशी चिडचिड आहे.
म्हणजे हां, बऱ्यापैकी. हो, हो. हं. हो, हो, हो. हो.
थोडीशी चिडचिड आहे.
हो.
पण मग मी म्हणतो ठीक आहे, वागला तो तसं, पण त्याच्या एका वागण्यावरून त्या सगळ्या माणसाबद्दलचं मत बनवणं हे काही बरोबर होणार नाही.
हं. बरं. हो, हो, हो.
आणि माणसं जेव्हा त्या त्या पद्धतीने वागतात ना, तेव्हा त्या माणसाची पण काहीतरी परिस्थिती असेलच ना.
हो, त्या परिस्थितीमुळे त्याला वागावं लागलं तसं.
वागावं लागलं असेल त्याला. म्हणजे आता माझ्या मनामध्ये काय झालं बघा, बेभानपासून त्याच्या परिस्थितीचा विचार मी करायला लागलो की अरे ज्या अर्थी तो असा वागलाय ना, त्या अर्थी त्यावेळची त्याची परिस्थिती सुद्धा काही नॉर्मल असणार नाही.
हो. हो, हो. बरोबर.
हा मी विचार करायला लागलो की मी आलो शांत.
हां, त्या घटनेच्या नंतर नीलवर येणे.
नंतर मी आता शांत आलो.
हां, हां.
बघा आता आपण परत लावूया की इथं आहे शांत.
म्हणजे
आता मी शांत होतो, आता आपण उलट जाऊ, टेन्सोमीटर उलटा वापरू.
हो. उलटा. हो.
मी ते शांत होतो आणि समोरचा माणूस आला आणि त्याने आपण आधी केलं होतं बघ, माझ्यावरती कॉमेंट म्हणजे शेरा टाकला होता.
शेरा. हां, हां.
हां, आपण केलं होतं बघ कॉमेंट, मग मेसेज, मग लर्निंग म्हणजे बोध.
बोध. हो, हो.
तर त्याने कॉमेंट पास केली. कॉमेंट पास केल्यावरती ना माझी चिडचिड झाली.
हां.
मग चिडचिडीमध्ये कशाला बोलला हा माणूस ना नेहमी असाच त्रागा झाला.
हो, हो, हो.
मग त्रागा होता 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 मी गेलो रागवरती.
हां, हां.
मग हा ना नेहमी असाच बोलत असतो, हा ह्याला ना माझा विचारच नाही, ह्या माणसाला ना चांगलीच अद्दल घडवली पाहिजे.
हां.
अद्दल शब्द आला की मी संतापाकडे गेलो.
हो, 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 हो.
हे लक्षात ठेवायचं नेहमी. अद्दल घडवायची खुमखुमी आली की माणसं संतापाकडे जातात, रागाचं रूपांतर संतापाकडे होतं.
हो.
आणि काहीही झालं ना तरी याला मी सोडणार नाही की गेलो बेभान.
हो, हो, हो.
म्हणजे आता आपण उलटा टेन्सोमीटर पण केला.
बरोबर.
हे आपल्याला कळणं फार गरजेचं आहे, कारण प्रत्यक्ष आयुष्यात ना हे सपकन होतं.
हो. हो, हो, हो.
आता आपण हे बघितलं, आता आपण कसं बघितलं, स्लो मोशन मध्ये पिक्चर बघतात तसं बघितलं,
हो. बरोबर, बरोबर आहे.
पण प्रत्यक्ष जीवनात ठूप <chuckles> असं होतं.
हो, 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 हो.
पण प्रत्यक्ष जीवनात ना असं ठूप होत नाही बघ.
नाही, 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 असं नाही होत.
<laughs> बघ लक्षात आलं?
असं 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 नाही होत.
म्हणजे बेभानकडनं हा एकदम शांत झाला असं नाही होत.
हो, हो. असं नाही होत.
हा, म्हणजे ही मुवमेंट असते ना,
हो. तो मग पश्चातापानंतरच त्या याला येईल. आता काय आहे आता.
पण त्याला वेळ लागतो बघ.
<chuckles> हो. ते त्याला 10-5 वर्ष गेलेली असतात.
इथून इथं
<chuckles>
हो 10-5 वर्ष सुद्धा जातात रे. माणसं स्वतःच्या मनाला वनवासात पाठवतात.
हो, हो, हो. खरं आहे.
<chuckles> कधी 12 वर्ष, कधी 14 वर्ष.
हो, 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 हो.
हा?
सर, याच्यावर उदाहरण एक मला म्हणजे म्हणजे आमच्या ग्रामीण भागात शक्यतो बांधाची भांडणं लय असते.
हं.
म्हणजे भारत पाकिस्तान सीमेचा एवढा वाद नसेल, इतके आमचे बांधाची भांडणं असते.
हं. हं.
आणि त्यातली त्यात एखाद्यानं समजा बांध कोरावं, म्हणजे त्यांना थोडंसं वखर जे काही ट्रॅक्टर असेल ते जर असं बांधाच्या कडेनं हाणलं समजा, आणि जर समजा आपल्या घरातल्या याला कोणीतरी येऊन सांगितलं की आज आपला त्यानं बांध आज बी कोरला, काय आज बी कोरला, तरी बर हे दरवेळेस तसंच करतेत होय, बंड्या चल बघूच त्याची सोय, लगेच कुऱ्हाडी घेऊन जाणं.
हं. बरोबर. आणि कुऱ्हाडी करून गेले म्हणजे काय?
हा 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 हा.
हां.
आणि मग नंतर ज्यावेळेस 10-15 वर्ष ते आतमध्ये बसतेत, मग त्यावेळेस म्हणतात की यार काय यार ईदभर बांधामुळेच केला आपण.
<laughs> हे फार तू बोलतोस त्यातला विनोदाचा भाग नाही आहे, खरं म्हणजे गंभीर आहे, की माणसं बेभान झाल्यावरती ज्या तऱ्हेची कृती करून बसतात त्यामुळे ते स्वतःचं भविष्य सुद्धा हे दुर्गतीकडेच नेतात, प्रगतीकडे नेत नाहीत.
नाही, नाही. हो, हो. बसतात. नाही.
आणि मग जेव्हा पश्चाताप होतो त्यावेळेला ती वेळ टळून गेलेली असते. आपण संतापावरती नंतरच्या आपल्या एपिसोड्समध्ये बोलणारच आहोत. फक्त आज टेन्सोमीटर आणि संताप आणि टेन्सोमीटर आणि भीती हे आपण बघितलं.
हो.
अजून एक खूप महत्त्वाची भावना राहिली आहे, तिचं नाव आहे निराशा.
हां.
हां, डिप्रेशन.
जी नेहमीच जाणवते.
नेहमी जाणवते ना?
कशातही.
कशातही निराशेला
थोडं मनासारखं नाही झालं की मग निराशा.
निराशेला टेन्सोमीटरमध्ये कसं बसवायचं?
पुढच्या भागात. खरं तर हे भाग आपल्याला कंटिन्यू जरी करता आला असता तरी मस्त राहिलं असतं. पण ठीक आहे आता.
काय असतं, हा जो टेन्सोमीटर असतो की नाही, हां, तसाच एक घड्याळोमीटर पण असतो.
हां. हो. <laughs>
<laughs> आणि मग ते घड्याळ आपल्याला सांगत असतं की अरे गप्पा रंगल्या आहेत खऱ्या, हां, पण आता जरा थांबा.
हो, हो, हो. होय.
हां.
नाही, खरं आहे ना. हे जे 40 मिनिटाचा, 45 मिनिटाचा जो काही पिरियड करून ठेवला आहे शाळेमध्ये शिकायला, त्याच्यामागं बी काहीतरी असणार आहे ना. म्हणजे तज्ञ लोकांनीच केलेला ह्यो कार्यक्रम आहे ना. का म्हणजे का टांग लावायसाठी थोडाच आहे. काहीतरी मानसिक विचार केला असेल की बाबा आपण किती वेळ दम धरू शकतो. म्हणजे आऊत हाणणं किंवा वखर हाणणं, फवारणं हे येळ चालतं. शारीरिक काम किती वेळ चालतं, पण बौद्धिक कामाला जरा मर्यादा असते, हे की नाही? नाही, त्याच्यामुळे हे ब्रेक घेणं लय गरजेचं असावं असं मला वाटतं. तर आपण भेटू पुढच्या भागात, सोडायचं नाही. आणि ते तुम्ही पण बघा तपासून आपल्याला कुठल्या काट्यावर राहता येतं तर. म्हणजे काडी करून नाही बरं का, तर आपल्या मनानं राहता आलं पाहिजे आणि पूर्ण समज घेऊन राहता आलं पाहिजे. तर आपण भेटू पुढच्या भागात. राम राम.